साठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. देशासाठी आपल्या जीवनाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना प्रथम वंदन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ओंकार भरत कदम आहे. मी आत्ता दुसरी शिकतो. मित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी इथे जमलो आहोत. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारताने राज्यघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटना तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. म्हणूनच म्हणतो, चला करूया संविधानाचा आदर, ज्याने दिला आपणास जगण्याचा, शिकण्याचा अधिकार. संविधान आहे म्हणूनच वेगवेगळ्या जाती, धर्म, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक सुख समाधानाने एकत्र राहत आहेत. विविधतेत एकता आहे आमुची शान, विविधतेत एकता आहे आमुची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. शेवटी या तिरंगी झेंड्याला वंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
ओंकारने खूप छान भाषण केले. भारताविषयी खूप छान सांगितले. भारत म्हणजे काय माहीत आहे का तुम्हाला? कोई जमीन का टुकड़ा नहीं है, ये एक जीता जागता राष्ट्र पुरुष है. हिमालय मस्तक है, कश्मीर किरीट है, पंजाब और बंगाल तो विशाल कंधे है. कन्याकुमारी इसके चरण है, सागर इसके पग पखारता है. वंदन की भूमि है, अभिनंदन की भूमि है, अर्पण की भूमि है, यह अर्पण की भूमि है. इसका कंकर कंकर शंकर है, बिंदु बिंदु गंगा जल है. हम जिएंगे तो इसके लिए, मरेंगे तो इसके लिए. इथली माती सुद्धा सोन्यापेक्षा अनमोल आहे. एक देशभक्ती गीत सादर करण्यासाठी इयत्ता चौथी आणि पाचवी मनोगत व्यक्त करेन.
तेरी शान की सजके कोई धन है क्या, तेरी दूर से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाद है मेरा, मैं तेरा फलिंदा. है अर्जी दीवाने की, जा रोज सुहाने देखी, एक रोज वही तेरी शाम हो, कभी याद करे जो जमाना, मिट्टी पे मर मिट जाना, शाहिद तेरा नाम हो. ओ देश मेरे, तेरी शान की सजके कोई धन है क्या, तेरी दूर से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाद है मेरा, मैं तेरा परिंदा। है अर्जी दीवाने की, जा रोज सुबह ने देखी, एक रोज वही तेरी शाम हो। देश मेरे तेरी शान की सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाद है मेरा, मैं तेरा परिंदा। है अर्जी दीवाने की, जा रोज सुबह ने देखी, एक रोज वही तेरी शाम हो। कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, तेरा नाम हो। ओ देश मेरे तेरी शान की सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाद है मेरा, मैं तेरा परिंदा.
आणि पाचवीच्या मुलींनी किती छान गीत सादर केले. मला यांचं गीत ऐकून काही बोलावंसं वाटतंय. ना सरकार मेरा है, ना बड़ा नाम मेरा है, मुझे तो एक छोटी सी बात का गर्व है कि मैं हिंदुस्तानी हूँ और मेरा हिंदुस्तान है. मैं हिंदुस्तानी हूँ और मेरा हिंदुस्तान है.
आता या नंतर तिसरीची विद्यार्थिनी ज्ञानेश्वरी गणेश कदम आपल्या समोर मनोगत व्यक्त करणार आहे. तिच्यासाठी जोरदार टाळ्या. आभाळ आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळ आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. सर्वांना माझा नमस्कार. मी ज्ञानेश्वरी गणेश कदम आहे आणि मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. आज 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन आहे. सर्वप्रथम आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी 1950 रोजी आपला भारत देश प्रजासत्ताक देश बनला. हा दिवस आपल्या भारत देशाच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपल्या भारत देशाने राज्यघटना स्वीकारली. प्रत्येक भारतीय यासाठी खूप आनंदाचा, उत्साहाचा, अभिमानाचा आणि सन्मानाचा दिवस आहे. जय हिंद, जय भारत.
ज्ञाने भाषण केले, तिच्यासाठी जोरदार टाळ्या. अपनी आजादी की हम हरगिज कभी शाम नहीं होने देंगे. सर कटा सकते हैं लेकिन कभी सर झुका नहीं सकते. यानंतर कुणाल सोमनाथ कदम. अध्यक्ष,
पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी कुणाल सोमनाथ कदम, वर्ग तिसरी. मी आज तुम्हाला प्रजासत्ताक दिनानिमित्त जे दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. दिवस हा सोन्याचा, तुमच्या माझ्या आनंदाचा, देशाच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा दिवस हा आपल्या न्यायाचा विजय असो प्रजासत्ताक दिनाचा. इंग्रजांच्या तावडीतून आपल्या भारत देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. हे स्वातंत्र्य मिळण्यासाठी अनेक थोर नेते, स्वातंत्र्यवीरांना बलिदान द्यावे लागले. त्यानंतर राज्यघटना लिहिण्याचे कठीण काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पूर्ण केले. राज्यघटना लिहिण्यासाठी आंबेडकरांना 2 वर्ष 18 दिवस लागले. त्यानंतर 26 जानेवारी 1950ला आपल्या भारत देशात संविधान अंमलात आले. तेव्हापासून भारत देशाला पूर्ण स्वातंत्र्य गणराज्य घोषित करण्यात आले. म्हणून 26 जानेवारी हा दिवस आपण दरवर्षी राष्ट्रीय सण म्हणून साजरा करतो. या दिवशी देशभरात भारताच्या राष्ट्रध्वजाचे आरोहण होऊन त्याला मानवंदना दिले जाते व राष्ट्रगीत म्हटले जाते व आदर व्यक्त केला जातो. जाता जाता मी एवढेच म्हणेल, 26 जानेवारी हा सण लय भारी, बघा माझा तिरंगा डौलात फडकतो वरी. भारत माता माझी सांगू किती आहे महान, गाणे गातो तिच्यासाठी मुले आम्ही लहान. भारत म्हणा, इंडिया म्हणा की हिंदुस्थान म्हणा, तिचे आम्ही लेकरे, देऊ तिच्यासाठी प्राण. देश आमचा सबसे अच्छा. प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
खूप छान भाषण केले व स्वातंत्र्यवीराची माहिती पण सांगितली. स्वातंत्र्यवीराबद्दल काही दोन शब्द बोलणार आहे अक्षरा अशोक कदम.
थकून भागून एखाद्या झाडाखाली बसावं, झाडाखाली विंचू निघावं, विंचवाला पाहून पळत सुटावं, पळता पळता विहिरीत पडावं, विहिरीत मगर दिसावी, मगरीला पाहून वर यावं, वर आल्यावर विहिरीत परत त्याच वर आल्यावर वाघ दिसावं, वाघाला पाहून परत त्याच विहिरीत उडी टाकावी, उडी टाकता टाकता एका फांदीला पकडावं, फांदीला एक मोहळ असावं, मोहळाचा एक थेंब तोंडात पडावा. त्याचप्रमाणे स्वातंत्र्यवीरांचं जीवन घडलं.
आता यानंतर चैताली.
व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व इथे उपस्थित तमाम देशबांधवांनो, प्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आज 26 जानेवारी आपण भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. आपला भारत 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताचा राज्यकारभार सुरळीतपणे चालावा म्हणून 26 जानेवारी 1950 रोजी
रोजी देशात संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. संविधानामुळे आपल्याला शिक्षणाचा अधिकार, मतदान करण्याचा अधिकार, भाषण करण्याचा अधिकार ही अधिकार प्राप्त झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. 26 जानेवारी 1950 पासून लोकशाही या अर्थाने नांदू लागले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
चैतालीने खूप छान भाषण, टाळ्या वाजवून स्वागत करूया. मला तिचं भाषण ऐकून काही बोलावंसं वाटलं. पानी ना हो तो नदियाँ किस काम की, आंसू ना हो तो आंखें किस काम की, दिल ना हो तो धड़कन किस काम की, जो जिंदगी वतन के काम ना आए वह जिंदगी किस काम की, वह जिंदगी किस काम की.
I am kindly invited Dnyaneshwari Ravindra Kadam, class 6, present speech on Republic Day. Clap clap for Dnyaneshwari. Principal, teachers, parents and all my dear friends. First of all, I wish you a very happy Republic Day. Today is the 26th January, the Republic Day of our country. This day is a national of our country. On this day, our constitution come into force on 26 January 1950. Republic Day is important to us as Independence Day. The Constitution of India is the supreme law of India. Our Constitution is the Babasaheb Ambedkar is the father of our Constitution. Today we are a great freedom. Today we are a great public man's our country. I proud of India. I love my India. Thank you.
Good Dnyaneshwari. Clap clap for Dnyaneshwari. East या West, India is the best. मैं ज्ञानेश्वरी अजिनाथ गोलेकर.
दुश्मन को अपनी जान कहते हैं, हम अपनी जान के दुश्मन को अपनी जान कहते हैं. मोहब्बत की इसी माटी को हिंदुस्तान कहते हैं, मोहब्बत की इसी माटी को हिंदुस्तान कहते हैं. इस मुल्क को खतरा ना हिंदुओं से, ना मुसलमानों से. इस मुल्क को खतरा ना हिंदुओं से, ना मुसलमानों से. इस मुल्क को खतरा बस बेईमानों और गद्दारों से, बस बेईमानों और गद्दारों से. मुझे इस वतन की रक्षा के लिए हथियार भी उठाना आता है, कि मुझे इस वतन के रक्षा के लिए हथियार भी उठाना आता है. यहाँ के चांद ने ही खूब मीठे ही गुणगान गाते हैं, यहाँ के चांद ने ही खूब मीठे ही गुणगान गाते हैं, कि मुझे चिंता नहीं है
जाकर मोक्ष पाने की, मुझे चिंता नहीं है स्वर्ग जाकर मोक्ष पाने की, बस तिरंगा रहे कफन, यही अरमान रखती हूँ, यही अरमान रखती हूँ. जय हिंद, जय भारत.
छान, ज्ञानेश्वरीने खूप छान भाषण केले. अंधारात चालताना सावलीची गरज, अंधारात चालताना प्रकाशाची गरज असते, उन्हात चालताना सावलीची गरज असते आणि आपल्याच विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यासाठी आपल्याच माणसांची गरज लागते.
यानंतर ते देशासाठी लढले गीत इयत्ता तिसरी.
देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार, ज्योती सम जीवन जगले ते देशासाठी लढले. तो तुरंग ते उपवास, सोसला किती वनवास, कुणी फासावरती चढले ते देशासाठी लढले. झगडली झुंजली जनता, मग स्वातंत्र्य झाली माता, हिमशिखरी ध्वज फडफडले ते देशासाठी लढले. हा राष्ट्रध्वज साक्षीला करू आपण वंदन याला, जय गीत गाऊया आपुले ते देशासाठी लढले. त्यांनी खूप छान गीत सादर केले. आतापर्यंत तुम्ही माझ्या मैत्रिणीचं वैष्णवीचं सूत्रसंचलन ऐकलं. आता माझ्या मैत्रिणीचं भाषण सुद्धा ऐका. मैं नम्र निवेदन.